आहात आपल्या हक्काचा चॅनल आपली बातमी आपलं चॅनलपूर्वेतील कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत रेकॉर्ड वरील तीन गुन्हेगारांना दोन वर्ष कालावधीसाठी तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे कोसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार आकाश अभिमान गवळी वय तेहतीस वर्ष श्याम अभिमान गवळी वय चौतीस वर्ष व नवनाथ अभिमान गवळी वय अठ्ठावीस वर्ष सर्व राहणार नंदादीप अपार्टमेंट नंदादीप नगर चक्की नाका कल्याणपूर्व यांच्यावर जीवेठार मारण्याचा प्रयत्न करणे गंभीर दुखापत करणे बेकायदेशीरित्या शस्त्रजवळ बाळगणे असे शरीराविरुद्ध व मालमत्तेचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल पोलीस ठाण्यात करण्यात आले होते या इसमांनी कल्याणपूर्व चक्कीनाका परिसरात लोकांवर दहशत निर्माण केली असल्यानं ते तिथे कोणालाच घाबरत नसून त्यांच्या गुन्हेगारी कारवाया करत असतात व ते लोकांवर दादागिरी करत असतात त्यामुळे या तीनही रेकॉर्डवरील गुन्हेगारांना महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव कोसेवाडी पोलीस ठाण्याकडून पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण यांना सादर करण्यात आला होता पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी हा प्रस्ताव मंजूर करून या तीनही गुन्हेगारांना पुढील दोन वर्ष कालावधीकरिता था। ठाणे मुंबई शहर मुंबई उपनगर व रायगड या जिल्ह्यातून तडीपार केलं असून कोसेवाडी पोलिसांकडून या गुन्हेगारांना तडीपारीची नोटीस बजावून त्यांना सातारा इथं सोडण्यात आलं आहे अशा प्रकारचे धोकादायक व सक्रिय गुन्हेगार यांची कोळसेवाडी पोलीस ठाणे यांनी यादी तयार केली असून नजीकच्या काळात आणखी अशा प्रकारे सक्रिय असणाऱ्या गुन्हेगारांवर जास्तीत जास्त कडक प्रतिबंधक कारवाई करून एमपीडीए कायद्याअंतर्गत तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपार करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे गुंड आकाश अभिमान गवळी श्याम अभिमान गवडी नवनाथ अभिमान गवडी यांच्या विरुद्ध कोळशेवाडी पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे त्यांची कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रहिवाशांना व सामान्य लोकांना भीतीचे वातावरण असल्याने मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र पोलीस कायदा आणवे दोन वर्षासाठी ठाणे मुंबई शहर मुंबई उपनगरे व रायगड या जिल्ह्यातून हद्दपार केलेले आहेत